नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत मोकळी आणि सळसळीत साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी 250 ग्राम साबुदाणा स्वच्छ धुवून 8 तास भिजत ठेवला होता. साबुदाणामधले एक्स्ट्राचे स्टार्च निघेपर्यंत साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा बघा रात्रभर मस्त भिजलेला आहे. तुम्हाला जर सकाळी करायचा असेल ना तर अशा प्रकारे रात्रभर जर साबुदाणा तुम्ही भिजत ठेवला तर छानपैकी भिजतो. चला तर मग साबुदाण्याची खिचडी बनवायला घेऊयात. इथे कढई गरम केलेली आहे मी. तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट लागेल, तर शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती ना असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जास्त हाय फ्लेम केली ना तर करपून जाण्याची शक्यता आहे आणि शेंगदाण्याचा कूट देखील असा कडवट लागेल. तर असे बघा एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे, म्हणजे आपली खिचडी देखील खमंग होईल. शेंगदाणे भाजलेले आहेत बघा, तर काढून घेऊयात. कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल मी घातलेलं आहे यामध्ये आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत याच्यामध्ये. जिरे तडतड झाले की यामध्ये शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याचा इथे मी ठेचा बनवलेला होता तो यामध्ये घालून घेतलेला आहे बघा. तुम्हाला जर इथे जिरे जर आवडत नसतील ना तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. तर तेलामध्ये बघा हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. कलर बघा चेंज झालेला आहे मिरचीचा ठेच्याचा. तर यामध्ये कच्चा एक बटाटा बघा मी बारीक चिरून घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घेते. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे उकडून सुद्धा बटाटे घेऊ शकता. बटाटा बघा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. तर याला ना 4 ते 5 मिनटं वाफेवर चांगलं शिजवून घेऊयात झाकण ठेवून. असं झाकण ठेवून आहे ना शिजवून घ्यायचे. बघा 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. बटाटा पण थोडासा शिजलेला आहे बघा. तर यामध्ये ना आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आता सध्या बटाट्यामध्ये थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, नंतर साबुदाणा जेव्हा ॲड करणार तेव्हा मीठ टाकायचं आहे. बटाटा आहे ना थोडासा शिजायचा बाकी आहे. परत एकदा 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊयात. बघा आता बटाटा शिजलेला आहे चांगला.
तर यामध्ये ना भिजवलेले साबुदाणे घालून घेऊयात. बघा किती मस्त भिजलेला आहे साबुदाणा, मस्त मोकळा झालेला आहे. कुठे कुठे साबुदाण्याच्या गाठी राहिलेल्या असतात तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असा हलक्या हाताने ना परतून घ्यायचा आहे साबुदाणा. एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त हाय फ्लेम केली ना तर करपण्याची पण शक्यता असते. तर यामध्ये बघा शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. असा जाडसर कूट तयार केलेला आहे बघा मी. शेंगदाण्याचं कूट घातला ना तर परत एकदा सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं ना चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा हे गॅसची फ्लेम आहे ना इथे मीडियमच ठेवायची आहे. बघा साबुदाण्याचा कलर हलका चेंज झालेला आहे. एक 7 ते 8 मिनटं लागतात साबुदाण्याची खिचडी तयार व्हायला. बघा मस्त मोकळी पण झालेली आहे, सळसळीत झालेली आहे एकदम. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. बटाटा शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं होतं. तर परत एकदा सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. बघा बघा मस्त खिचडी तयार झालेली आहे. या खिचडीमध्ये ना मी 2 चमचे साखर ॲड करत आहे. मस्त तिखट गोड खिचडी खायला खूप छान लागते. साखर टाकून घेतलेली आहे तर सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घेऊयात खिचडीला. बघा साखर मिक्स झालेली आहे, विरघळली देखील आहे आणि खिचडी तयार झालेली आहे. बघा बघा किती सळसळीत झालेली आहे खिचडी. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात.
ही खिचडी नाश्त्यासाठी बनवत आहोत आपण. बघा, खिचडी तयार झालेली आहे. मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे खिचडी, मोकळी देखील झालेली आहे छान. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील खिचडी करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.